जवळगाव हत्तीज परिसरात पुन्हा अवैध दारू जोमात, नेमका आशीर्वाद कुणाचा? बार्शी तालुक्यातील जवळगाव व हत्तीज परिसरात अवैध दारू विक्री पुन्हा एकदा जोमात सुरू झाल्याचे चित्र समोर आले आहे. काही दिवसांपूर्वीच या परिसरातील सर्व अवैध धंदे बंद करण्यासाठी ग्रामस्थांच्या वतीने निवेदन देऊन आंदोलन करण्यात आले होते. त्यानंतर पोलीस प्रशासनाने कारवाई करत अवैध दारू विक्री कडेकोट बंद केल्याचे सांगण्यात आले होते. इतकेच नव्हे तर गावकऱ्यांनी आमच्या गावची बदनामी थांबवा अशी भूमिका घेत पोलीस ठाण्यात ठराव सादर केला होता आणि आमच्या गावात कुठेही अवैध दारू विक्री होत नाही असे स्पष्ट केले होते. मात्र या सर्व घडामोडींना काही दिवस उलटत नाही तोच 31 डिसेंबरच्या पूर्वसंध्येला अवैध दारू विक्री सुरू होण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. या प्रकरणामुळे या अवैध धंद्यांना नेमका कुणाचा वरदहस्त आहे, पोलिसांचा की स्थानिक राजकीय नेत्यांचा, असा सवाल नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. वारंवार कारवाई होऊनही पुन्हा दारू विक्री सुरू कशी होते याबाबत जनतेत तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. दरम्यान पोलीस प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तत्काळ चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी, तसेच अशा प्रकारांना पाठीशी घालणाऱ्यांची चौकशी व्हावी अशी जोरदार मागणी ग्रामस्थांमधून होत आहे.